आराम खोरा, आमच्या ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर चढवून दिले आणि एअर कंडिशन लक्झरी पकडतो सुई. आम्हीच का?
वाड्यात चल ना वाड्यात. ओढे. तुला काय भीती जावा मी
अरे पण मी तुझी आई आहे.
आई
बाजाव रे बाजाव.
धर बाळा चोकोबार धर ये.
मला नको.
चांगला असतं का रे सर?
दे रे.
ओ भाऊ, ह्याला काय झालं? हो
10 रुपये दे.
तुझ्या आईला तुझ्या आता शिक मला कळालं ह्यो डबल गेम आहे ती. गतिरोधक पेक्षा हाडकं बारकी आहे ती आणि इथं बॉडी दाखवायला लागलाय वय रे.
50 दे मग.
काय तर पाहिजे काय पाहिजे त्याला? होय, धर, धर.
सारखा हाणून हाणून एक साईड कमी केलीस माझी.
पाच आपण
फायदे मला सोडून द्या. बाईच्या पर्सनॅलिटीवरनं वाटतंय मंगलाताई इतिहास आहे, तरी त्यांना पत्ता विचारतो. लाईन उभा राहा. नमस्कार बाई, मंगलाताई बनसोडे.
नमस्कार. अहो मीच आहे.
वा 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 वा, माफ करा, माफ करा, आम्ही तुमची महाधरण्याची चेष्टा केली. ए नारायण, नशीब आपलं ह्याच त्या मंगलाताई. पाय पडा, पाय पडा.
ए संजय, अरे तुला समजतं का हराम खोरा? अरे समोर कोण उभं राहिले? पाया पडेल कधी भेटतं का? पडलं पाया, पाया पडला हराम खोरा. कळतं का समोर कोण उभं राहिले? ए मधन्या काय पाहतो हराम खोरा, पडला पाया, पाया पड म्हणतोय ना. किरण्या पाया पड.
नमस्कार.
किरण्या पाया पड.
तुझ्या आईला तुझ्या स्टाईल मध्ये पाया पडतो, स्टाईल मध्ये पाया पडतो. अरे कोणत्या व्यक्तीच्या पाया पडतो कळतं का तुला? नालायक हराम खोरा. ए त्याला काटत घे माग, त्याला काटत घे.
तुला उसात घेतो, पहिले तू पाया पड.
कोण नाही मागाशी पडलो की.
पाया पडे, पड पाया, पाया पड. डोळे का वाचतो? हात खाली घे, हात खाली घे, डोळे वाचू नको. एका थापड डोळे वाचतो का? डोळे काढून गोट्या खेळेल. काय पाहतो? काय काय पाहतो? काय पाय पाय बाया
हरामखोर
तुझ्या आईला तुझ्या तुझ्या आईला तुझ्या त्याच्या जॉईंटवर हाणाय सोडून माझ्या सेंटर बोलताव लात घातली. बरं बाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला. आता अजून कोण आहे?
अहो माझ्या मुली आहेत ना.
पोरी. काय नाही, काय नाही.
माझ्या आवडत्या रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. हे दुसरं वर्ष आहे, तुम्हा सर्वांचं पायाचं दर्शन आम्हाला घडलं आहे. दोन्ही वर्षाला आपण बहुसंख्येने आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते आहे. त्याचप्रमाणे या गावचे ग्रामस्थ मंडळी, कार्यकर्ते, त्यांनी देखील आम्हाला गेल्या वर्षापासून पुष्कळ सहकार्य केलं आहे आणि चालू वर्षी देखील आम्हाला पुष्कळ सहकार्य केलं आहे. त्या सर्वांचे देखील मी आभार मानते. एक दोन मिनिटं मी आपला वेळ घेते की आपल्याला माहित आहे की हा तमाशा पडल्यानंतर ही पाचवी पिढी होत आली आहे तमाशाची. 5 पिढ्या होऊन आज रसिकांची आज ताकद आम्ही सेवा केली. आमच्या तमाशाची पहिली पिढी होती माझा पंजोबा नारायण खुडे नारेगावकर, त्यानंतर माझे आजोबा भाऊ मांग नारायणगावकर, त्यानंतर माझी आई विटा भाऊमांग नारायणगावकर, त्यानंतर मी आणि माझ्यानंतर आता माझा मुलगा हा तमाशा चालवत आहे. आज रसिकाई तो पण सेवा करतो. अशी 5 पिढ्या होऊन गेल्या, तुमची सेवा केली आहे. आमच्या खानदानीमध्ये तिसऱ्यांदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. पहिला राष्ट्रपती पुरस्कार माझे आजोबा भाऊ मुखमांग नारायणगावकर यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते मिळाला. त्यानंतर माझी आई विटा भाऊमांग नारायणगावकर तिला व्यंकट रामायण यांच्या हस्ते मिळाला. आणि तिसरा राष्ट्रपती पुरस्कार रामानंद गोविंद यांच्या हस्ते मला मिळाला आहे. आता चौथा राष्ट्रपती पुरस्कार माझ्या नितीनला मिळावा मग तुम्हा सर्व रसिकांचा माझ्या मुलाला फक्त आशीर्वाद असावा एवढी विनंती आहे. मी देखील वयाच्या 7 वर्षापासून तुम्हा रसिकांची सेवा करीत आले आहे आणि अजूनही सेवा करते. आता रनिंग माझं वय 72 आहे, तरी पण मी तुमची सेवा सोडली नाही आणि मरेपर्यंत तुमची सेवा करणार. तुमची फक्त साथ हवी आहे एवढी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम भरपूर आहे, गाणी भरपूर आहे, कॉमेडी भरपूर आहे. अजिबात गडबड कालवा आतापर्यंत कुणी केला नाही, इथनं पुढे देखील करू नका. आजची रात्र घरचा खाडा पडला तरी चालेल.
हॅलो अगं बाबा, ए घरचा खाडा म्हणल्यावर ते टोपीवाला बाबा बघ कसं काय काय हसते बघ. ते बघ ना किरकळ कोपऱ्यात बसलाय ते बघ की.
लय लांब बसले ते.
हे बघ, हे सरळ हा हो इकडं.
कुठे
ते बघ ते दिसलं का?
ते वय? आहा, त्या अंगात लाल शाल आहे ते वय, ते वय. ए पोरा साईड मार रे, पोरा साईड मार की पुढच्या पोरा साईड मार बघू. हा हे वय रे. असू दे रे, माझं जुनं खोंडे राहू दे.
घरचा खाडा तुम्ही सगळी पाडा आणि जर का तुम्हाला सगळ्यांना आठवण आली ह्यांच्यावर सुरुवात करा. माझा उपास आहे गप. मुले आहेत ना मग बोलवा ना. हा?
मुलींनो,
काय भारी पोरी नाचल्या रे.
कसे रे?
एक ऍक्शन मला लय आवडली ती नाही का
कोणती?
त्या पोरं तुम्हाला तिघाला काय म्हणते?
आम्हाला.
मला नाही, मला नाही, तुम्हाला तिघाला म्हणते.
मग मग काय काय काय?
घ्या काढून.
ही सोडून.
काय तुला काय वावड आहे वय? फाजील मला सोडून द्या. ह्या मुलींच्या प्रमुख बाई संग मी बोलतो. लाईनीत उभा राहा व्यवस्थित. बोलो मी. यस. पुष्पा, पुष्पराज, मैं झुकूंगा नहीं साला. ये बाबा, आयो, किती मारलंय रे बाबा. देव तुमचा वाटुळ करील. या यो.
तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे दो हरफी.
बेशरम पाजी ह्याच्या आईला बरं झालं आतनं हंड्रेड होते. ती बी निघाली असतं तर काय झालं असतं कोण असतं? कोणत्या जंगलातनं सुटून आलेला प्राणी होता कोण झाले? इथं आलाय सावे सावे करत. नालायक बेशरम पाजी. ये नाही ते हरकत आहे, जन्मताच भोगलं येते.
असं?
नमस्कार.
नमस्कार.
ओ नमस्कार.
नमस्कार.
ओ
राखली ना.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मुली सगळ्या एवढ्या काढल्या.
सगळ्या मुली माझ्या. हो, एवढ्याच आल्यात मला त्या.
अयो, म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्यागत दिसायला लागला.
तब्येतच बरी नाही बघा माझी.
काय म्हणतोय बाळाला?
ताप, थंडी, डोकं.
गळतय नाक नाक नाक.
काय? हो, सर्दी पण आहे.
नशीब बाई तुमचं.
कस काय?
कशाला जाता दोरी हितच पंढरपुरी.
म्हणजे काय?
चालून तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
तुम्ही डॉक्टर आहात?
हा बाई, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत.
काय झालं? असं का?
मुळ्या काढतात आणि औषध बनवतात.
ए, आई शपथ.
एक माझी मुळी सेपरेट ह्याच्या करता आहे. तोंड वाचलं की तोंडात टाकायची. मी तुम्हाला तपासतो, पण त्या स्कोपनी नाही, हाताने.
तपासा. मग चालेल.
आयुर्वेदिक आहे ना, या अवसरात या. आवाज जवळ या बाई. डॉक्टर हा देवा समान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात. मनाला वाईट वाटून घेऊ नका.
का बरं?
तुम्हाला मी छोटस उदाहरण देऊ.
हा द्या ना.
हा तमाशा, तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाड्याच्या तोंडातनं, माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का बरं?
सांगू, तुम्ही टीव्ही बघता?
सांगा ना.
टीव्ही बघता?
रोज बघते. मग अहो रोज बघते मी.
सिरियल बघता? सिरियल त्याच्यामध्ये जाहिरात नाही का? जाहिरात ती बघता?
येते ना मग.
मग ती जाहिरात कोणती बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंटची असती.
हो हो
अहो एका मुलीने बघला शेंट मारला तर त्याच्या मागं 50 पोरी चड्डी उपळतात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो?
बघतो बघतो.
बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा एखादी ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. या
हे काय आता थोडं
लिक्विड नो प्रॉब्लेम, स्वच्छ आहे.
तरी पण थोडं.
बापरे, बिग प्रॉब्लेम,
काय झालं?
कोणचा रे, कोणचा कसला रे,
बिग प्रॉब्लेम. बाई तुम्ही मुत्ताना फुटणं धरून निघतो का?
हा
कोणता आजार आहे होय?
निघतो. थंडी काय धरून निघतो, निघतो का नाही मंडळी सांगा बरं. मी मुतल्यावर जाळच निघतो,
तू मुतल्यावर काय होते?
जाळ.
जपून मुत जाय वारपळ निघ.
मी हागीच घालेल, हागीच घालेल तर तुम्हाला 3 गोळ्या देतो आणि एक जाली मुळी देतो.
मुळी पण आहे असं का?
लय गुणी मुळी आहे. हा, अशी खलबत्त्यात घ्यायची, अशी चेचायची, त्याचा रस गाळणीमध्ये गाळायचा, गलाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
घ्यायची अशी चेचायची, गाळायचा, घ्यायचा. अरे
अरे एक घोट घेतला की डोकं कसं.
असू दे, मला बाथरूमच गावलं नाही. पण बाई काही म्हणा, इकडं आमचं तनतन चाललं होतं, पण तुमच्या पोरीचा काही ठेका चुकला नाही.
काय झालं? काय झालं? हा ठेक्यातल्या आहेत त्या.
हा हा हा, त्यांचं बी तन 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 तन.
हा मग
ह्याचाच अर्थ तुमच्या मुली कलावंत आहे.
सगळ्या कलाकार आहेत त्या.
खरं?
आणि मग इंस्टाग्राम फेमस आहेत त्या.
कोणची कला करते आईच्या गावात?
काय झालं?
Instagram famous तुमच्या पोरी नशीब आपलं.
आणि मग? हो हो,
इंस्टाग्राम फेमस आहे पोरी. बोलवा ना, बोलवा ना.
बोलत आहे ना. अगं कोमल, काजल, प्रिया, पल्लवी.
What is this problem?
काय झालं?
Wow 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 wow, वागा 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 वागा.
yes त्या. हो, काय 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 काय?
नाही नाही, ते डायलॉग गेला,
हे इंस्टाग्राम असं वाका वाका.
ते मला खाजवायला आलं होतं. ह्याच का त्या?
यस त्या.
नमस्कार. काय नाव आहे?
कोमल, काजल, प्रिया, पल्लवी.
कोमल, काजोल, प्रिया, पल्लवी.
पल्लवी नाव आहे तिचं.
काय नाव?
पल्लवी.
काय लेकराची शाळा नाही झाली म्हणून काना मात्र हुकतो हो.
असं होय?
पल्लवी बोलवी.
हा, बोला ना, बोला.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणतात, मग तुमचं गाजलेलं कोणचं गाणं आहे तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट.
जंगल में शेर, बाहों में मोर, जंगल में शेर, बाहों में मोर, शेरों में चोर हो रामा.
पटलं का मित्रांनो तुम्हाला? पटलं का? खरं सांगा. अहो तुम्ही माझे मित्र आहे, माझे चाहते, हे असलं दिलं पटलं का तुम्हाला? अरे काय जंगल में शेर उंदीर घुसला घुस निघाली.
काय झालं?
अरे हे काय इंस्टाग्राम फेमस आहे काय?
हा, का आवडलं?
काय मोरणी पिसारा फुटलेला, काय हरण वाळलेली, काय लांडुरी
ती कोण आहे?
लांडूर.
तिला म्हणा अंड देते का?
नाही, तिने तुला अंड दिलं असत, पण त्याच्या अगोदर जंगलातल्या वाघाचं तुला
खाल्ला तरे तू काय करशील?
मग काय. आणि ही साया कुणाला बी काठ मारते, कुणाला बी काठ मारते. अरे सगळं उठलेलं कार केलं.
काय झालं?
कार्यक्रम कार्यक्रम.
असं म्हणा.
अरे चढत चाललंय, चढतच गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही मंडळी? आणि सुद्धा सगळं इंस्टाग्राम फेमस आहे.
तुम्ही सगळे
हे असलं पुळपुळीत नाही आमचं.
मग कसलं काय?
बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळल.
दाखवा दाखवा दाखवा.
उठा मी काढलेलं लेकरा हो. माझ्या साथीदार हो, माझ्या साथीदार, माझ्या साथीदार हो. हे timing to timing to 1 2 3 start.
हराम खोरा नाव तुला, हराम खोरा. हे त्याला साखळदंड घाल रे, त्याला साखळदंड घाल. हे तुला काय अक्कल, तुला काय लाज? कुणा पुढं बी जातील, डुंगडुंग डुंगडुंग करत बसतील. फक्त माझ्याच पुढं डुंगडुंग डुंगडुंग करायचं. गद्दार हे, बेवफा सनम हे. विसारलीस, विसारलीस आपलं लहानपणाचं प्रेम. गद्दार हे तू, गद्दार.
जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. ससा मेरा प्यार है, जान तुझे किए है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे.
ओ बाई, तिला 20-25 लाख इंजेक्शन द्या,
काय झालं? हो, कशाला?
कोणाला बी चावळ सुटून राहू.
नाही हो, तसं काही नाही.
कशी कलाय?
लय भारी.
एकदा आपण स्टेजची पायरी चढलो ना की ढिलं पडत नाही.
बरोबर आहे.
अजून एक कलाय, ती तर कपडे काढूनच आहे.
असं आहे. असे कसे कपडे काढून बघायचंय.
बघायचंय? कपडे काढा माझ्या मित्र हो.
कुमारे, पॅन्टी काढायच्या का?
कमराच्या वरचाच भाग काढायचा, खालचा तसाच ठेवायचा.
असं आहे काय? ओके.
मी तर कशाला ठेवू, मी बी काढतो. कसा कासरा लागलोय.
कासाला नाही लागलास, घाबरलास.
हे टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट.
हाय. समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीठ कमी.
तुझ्या कसं काय का अजून वासावरच आहेस?
तू पाजला त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं.
No chance.
फक्त नाकातली केस जळाली.
हाय हाय हाय.
अरे गप रे, गप गप. मागा धरून येऊ मध्ये लय वळवळ करतो. कोणी रे हा?
कोण ये?
यो यो यो. हा कोणी यो?
माहित नाही कोण आहे?
कोण आहे हा?
माहित नाही?
कोण आहे?
सांगू?
सांग ना.
अरे यही तो है मुस्कान का आशिक. आराम खोरा, तुम्हाला नाचायला लावलं का माझ्या सुरुवात करायला लावले? आराम खोर जाऊ द्या बाई, त्याचं काय. अहो तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही जरा तुमची टिंगल केली.
असं ना?
आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे.
तुम्ही करा का नाही येत काय?
ऐक, तुला कळलं काय ते ऐक.